यंदाच्या वर्षी दिवाळीसाठी रांगोळी आणि आकाशदिवे खरेदी करण्यासाठी शहराच्या मुख्य बाजारपेठेत ग्राहकांची मोठी गर्दी दिसून आली.
हिंदू संस्कृतीमध्ये रांगोळीला एक महत्त्वाचे स्थान आहे. दिवाळीमध्ये रांगोळी काढण्यामागे अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कारणे आहेत. रांगोळी ही सुख, समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक मानले जाते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर रांगोळी काढल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि नकारात्मक ऊर्जा दूर राहते, अशी लोकांची धारणा आहे. विशेषतः दिवाळीमध्ये धनसमृद्धीची देवी लक्ष्मी मातेच्या स्वागतासाठी रांगोळी काढली जाते. यंदाच्या दिवाळीत रांगोळी काढण्यासाठी विविध माध्यमे बाजारात आपल्याला दिसत आहेत.
नाव सांगा.
शेखर घायताडे.
किती वर्षापासून रांगोळीचा व्यवसाय करताय?
पंधरा वर्षापासून.
ग्राहकांचा प्रतिसाद कसा असतो?
चांगला आहे सध्याला.
यावर्षी दिवाळीनिमित्त काही खास ऑफर्स ठेवल्या आहेत का?
आहे, आले आहे ती तीन चार वर्ष झालं. मॅजिक बॉक्स आलेले आहेत, दोन नमुन्याचे आले ते आणि चाळणी वगैरे, मोठी चाळणी, लहान चाळणी, मिडियम चाळणी, प्लॅस्टिक चाळणी, रोल वगैरे सर्व आलेले आहेत.
अ, ग्राहक कोणत्या प्रकारच्या रांगोळीला जास्त प्रतिसाद देतात?
रांगोळी मिक्स मिक्स रांगोळी असते.
चे वेगवेगळे प्रकार कोणते आहेत ते सांगा.
रांगोळीचे वेगवेगळे प्रकार म्हणजे दो दोन बोटी रांगोळी म्हणजे वीस कलर आलेले आहे ते पाच बोटीचे कलर बी आहेत आणि दोन बोटी रांगोळीमध्ये वीस कलर कलर आहे सध्याला बाजारमध्ये आणि पाच बोटीचे बी बारा कलर आहेत आणि रांगोळी मिक्स असलेले वीस कलर आहेत सध्याच्या सध्याच्या घडीला.
अ, दिवाळीमध्ये जे ग्राहकांना रांगोळीचे रंग आवडतात किंवा दिवाळीमध्ये ग्राहक कोणत्या प्रकारच्या रांगोळीला जास्त प्रतिसाद देतात?
रांगोळी मिक्स असलेलं दोन बोटी कलर असलेले वीस कलर आहेत, त्यालाच प्रतिसाद जास्त देतात नव्वद टक्के.
आकाशकंदील एक पारंपरिक दिवा आहे जो दिवाळीमध्ये प्रत्येक घरासमोर लावला जातो. सध्या आपण मार्केटमध्ये आलेलो आहोत. बाजारात अनेक प्रकारचे आकाशकंदील आपल्याला दिसत आहेत. चला तर मग एक नजर टाकूया या वेगवेगळ्या आकाशदिव्यांवर.
दिवाळीमध्ये प्रत्येक घरासमोर आकाशकंदील लावला जातो. आकाशकंदीलचा मूळ शब्द आकाशदीप हा आहे. दिवाळीच्या काळात घराला प्रकाशमय आणि सकारात्मक ऊर्जा मिळवून देण्याचे काम हे आकाशकंदील करतात. पारंपरिकरित्या हे आकाशकंदील कार्तिक महिन्याच्या सुरुवातीला पूर्वेकडील उंच जागी लावले जातात. यावर्षी पर्यावरणपूरक कंदिलांना मिळणाऱ्या प्रतिसादामुळे दिवाळीचा आनंद द्विगुणित होत आहे आणि प्रदूषण कमी करण्यासही मदत मिळत आहे.
माझं नाव अक्षय गोडके.
अ, किती वर्षापासून हा व्यवसाय करताय?
आपलं नाही नाही म्हणजे तीस चाळीस वर्षापासून व्यवसाय आहे आपला हा.
अ, ग्राहकांचा कसा प्रतिसाद असतो?
ग्राहकांचा प्रतिसाद आहे, पण यावेळेस दुष्काळामुळं जरा पाऊस पाणी जास्त झाल्यामुळं जरा प्रतिसाद यावेळेस जरा कमी वाटतो आहे.
अ, यावर्षी कोणते नवीन प्रकारचे आकाशकंदील उपलब्ध आहेत?
आपल्याकडे पूर्ण मेड इन इंडियाचे आकाशकंदील आहेत आणि फोल्डेबल आहेत.
अ, यावर्षी ग्राहकांसाठी कोणती सवलत आहे तुमच्या दुकानात?
सवलत म्हणजे यावेळेस आहे ना, आपल्याला कम प्राईममध्ये विकायचं आहे, म्हणजे मार्केटपेक्षा आहे ना कमी रेटमध्ये आपल्याला सेल करायचं.
अ, ग्राहक कोणत्या प्रकारचा आकाशकंदील घेणं जास्त पसंत करतात?
आपलं फोल्डेबल आता यूज अँड थ्रोवाले कोणी घेणार नाही. फोल्डेबल आकाशकंदील वगैरे घेण्यासाठी प्रचार भरपूर आहेत आता. म्हणजे कसं आहे, दोन तीन वर्ष आरामात यूज होईल असं.